आपले सरकार आधार दुरुस्तीचाही पॅन कार्ड, उद्योग आधार, गॅझेट, सरकारी नोकरी, फॉर्म भरणा केंद्र, झेरॉक्स व इतर सेवा. प्रोप्रायटर अजित दळवी. पत्ता म्हापसेकर तिठा, पिंगुळी, तालुका कुडाळ, जिल्हा sindhudurg. मोबाईल क्रमांक 9405399705, 9420907365, 9545464581. Kudal नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची निवडणूक 24 जानेवारी रोजी होणार आहे. या अनुषंगाने कुडाळच्या संपूर्ण कार्यक्षेत्रात 22 जानेवारी रात्री 12 वाजेपासून तर 25 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत कलम 163 प्रमाणे मनाई आदेश लागू करण्यात आले आहे. 24 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजेपासून मतमोजणी होणार आहे. तर 100 मीटर परिसरातील खासगी आस्थापने बंद ठेवण्यात यावी. तसंच या काळात 100 मीटर परिसरामध्ये मिरवणूक, गर्दी करणे आणि घोषणा देण्यास बंदी घालण्यात आली असल्याचे आदेश कुडाळ प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे यांनी दिले आहे. Kudal नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष अक्षता खटावकर यांनी 3 जानेवारी 2025 रोजी वैयक्तिक कारणास्तव नगराध्यक्ष पदाचा राजीनामा जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या नगराध्यक्ष पदाची पोटनिवडणूक कार्यक्रम घोषित केली आहे. नगरपंचायत पदाच्या निवडणुकीकरिता विशेष सभेसाठी उपविभागीय अधिकारी कुडाळ यांना पीठासीन अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात आले आहे. तर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा निकाल पीठासीन अधिकाऱ्यांमार्फत 24 जानेवारी रोजी घोषित करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक कुडाळ यांनी 20 जानेवारी 2025 रोजी नगरपंचायत कुडाळ आवारात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता प्रक्रिया संहिता 2023चे कलम 163 नुसार मनाई आदेश लागू करण्याची विनंती प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे यांच्याकडे केली होती. तर 24 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजेपासून मतमोजणी प्रक्रिया संपेपर्यंत नगरपंचायत कार्यालयाच्या 100 मीटर परिसरातील सर्व खासगी आस्थापना बंद ठेवण्यात यावे. मतमोजणीच्या वेळेस नगरपंचायत कार्यालय कुडाळ यांचे कार्यालयाच्या परिघामध्ये शस्त्र बाळगणे तसंच ते बरोबर घेऊन फिरण्यास मनाई करण्यात आलेली आहे. तर नगरपंचायतीच्या 100 मीटर परिघामध्ये मिरवणूक घेणे, कोणत्याही प्रकारच्या घोषणा देणे अथवा वाद्य वाजवणे किंवा गाणी म्हणणे आणि मोठ्या प्रमाणात गर्दी करण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. आणि याबद्दलची माहिती कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी दिली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू.